नमस्कार मंडळी, आज आपण खोबऱ्याची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. कधी कधी काय होतं, घरामध्ये भाजीला काहीच नसतं किंवा आमटीला काहीच नसतं, त्यावेळी काय आमटी करायची असा प्रश्न बऱ्याचदा पडतो. तर घरामध्ये सहजरित्या ओलं खोबरं तर आपल्याकडे असतंच, तर तुम्ही या ओल्या खोबऱ्यापासून खूप जबरदस्त अशी आमटी करू शकता. चवीला खूप भन्नाट लागते व एकदम साधी व सोपी रेसिपी आहे, करायलाही खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूयात. त्यासाठी आपल्याला ओला नारळ लागणार आहे. तर ओला नारळ आहे तो फोडून त्याचे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. ते पाहू शकता प्लेटमध्ये मी लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. त्याबरोबर लसणाच्या एक सहा ते सात पाकळ्या घ्यायच्या आहेत, हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे व त्याचबरोबर एक मिरची घेतलेली आहे. याचं छान असं पाण्याच्या साहाय्याने वाटण करून घेतलेले आहे. एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे एकसारखं. तुम्हाला गरजेचं असल्यास त्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करायचं आहे व स्मूथ असं वाटण करून घ्यायचं आहे. आमटी करण्यासाठी येथे एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये एक चार ते पाच चमचे तेल घालणार आहे व आता तेल गरम झालं की जिरे व मोहरी टाकायची आहे. छान अशी तडतडू लागली की यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता उडू शकतो, त्यामुळे थोडं सावधगिरीने टाकायचं आहे. छान असं तडतडलं की जे आपण मिश्रण किंवा वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. फक्त यामध्ये तेलच आहे त्यामुळे हे वाटण उडू शकतं, त्यामुळे थोड्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं आहे. वाटणाला एक तीन ते चार मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबऱ्याचा जो कच्चापणा आहे तो पूर्णतः निघून जाईल व आमटी खूप छान लागेल. तर अशाच पद्धतीने हलवत राहायचं आहे सतत, खाली लागू नये म्हणून, व याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यावर प्लेटही झाकू शकता, जेणेकरून ते आतल्या आत शिजून जाईल. एकसारखं हलवत राहा, जेणेकरून खाली चिटकणार नाही. एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता मी यामध्ये घरगुती जे लाल तिखट असतं किंवा चटणी असते ती टाकलेली आहे. बाजारातून बुक्का मिळतो, तो तुम्ही अर्धा चमचा टाकू शकता कलरसाठी. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे याला. आता याला थोडंसं आणि एक दोन ते तीन मिनिट शिजू द्यायचं आहे. जास्त उडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण टाकायचं आहे, जेणेकरून जे आपलं बॅटर आहे ते उडणार नाही जास्तीवरती. आता यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपली आमटी तयार होईल व त्याला खूप छान तर्री येईल. तुम्हाला जेवढी आमटी करायची आहे त्याच्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण टाकायचं आहे. जास्तही पातळ आमटी करायची नाही आहे, थोडी दाटसर करायची आहे, म्हणजे खूप छान लागते.
यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. एक अर्धा चमचा मीठ लागलेला आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे याला. व आता या आमटीला आपण मस्त अशी उकळी काढून घेणार आहे. खोबऱ्याची आमटी आहे, उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही याच्यामध्येच चमचा ठेवू शकता. याच्यावर झाकून अजिबात उकळी काढायची नाही आहे, नाहीतर ते उतू जाऊ शकतं. तर एक चार ते पाच मिनिटांमध्ये याला छान अशी उकळी येईल. इथे पाहू शकता मस्त असं उकळी गेलेली आहे आपली आमटी. थोडे दोन ते तीन मिनिट छान उकळू द्यायचं आहे, जेणेकरून याचा कच्चापणा जाणवणार नाही बिलकुल. आपण भाजून घेतलेलंच आहे. मस्त अशी उकळी निघलेली आहे. तर आपण आता गॅस बंद करणार आहे. तुम्ही पाहू शकता खूप मस्त असा कट आलेला आहे व याचा वासही खूप जबरदस्त येतोय. आपली khobryachi amti तयार आहे. ही khobryachi amti तुम्ही भातासोबत खाऊ शकता, तसंच चपाती असेल, भाकरी असेल त्याच्यासोबत खाऊ शकता. थोड्या वेळानंतर पाहू शकता किती मस्त असा कट आलेला आहे. घरगुती साहित्यामध्ये ही आमटी बनते, चवीलाही खूप छान लागते. तुम्ही ही आमटी नक्कीच करून पहा, कशी वाटली सांगायला विसरू नका. व अशाच नवनवीन रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत, तर तुम्ही नक्कीच चॅनेलला भेट द्या व रेसिपी पहा. परत भेटू मस्त अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.